हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण? आणि आता जस्ट हा खा आणू खाते शेंगा, तेच म्हणती मला खाते शेंगा. आणि आता जस्ट काम झालं. इकडे ये, वर ये, वर ये ना, ये ये. आता जस्ट काम झालेलं आहे आणि आणि इथं चाललंय मध्ये मध्ये बोलणं. तर असंच करावं लागतात कामं, मध्ये मध्ये बोलू दे नाही तर काही बोलू दे, पण आपलं काम आता आपण करावं लागतात, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मला कोणी कमेंटच करत नाही, <laughs> जोक्स अपार्ट. पण thank you so much. अन्वीच्या व्हिडिओजला तुम्ही खूप सपोर्ट करताय आणि म्हणजे दोन मला फरक जाणवतो या गोष्टीचा आणि माझ्या व्हिडिओजला पण चांगला सपोर्ट करताय. असाच तुमचा सपोर्ट राहू दे आणि बिग बिग thank you. आणि इथून जे इन्स्टावर मला फॉलो करतात त्यांचं पण खूप खूप धन्यवाद, कारण तुमच्यामुळं माझा एक व्हिडिओ जो आहे तो हंड्रेड के क्रॉस झालेला आहे. So thank you so much तुमच्यामुळं. आणि पहिला व्हिडिओ असा इन्स्टावरचा आहे जो एवढा माझा ह्याच्यामध्ये गेलेला आहे, जे viral, एवढा viral नाही पण viral झालेला आहे असं म्हणता येईल. तर मला वाटलं नव्हतं की माझा एकच व्हिडिओ तो इतका हे क्रॉस करेल म्हणून. मला खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे. आणि मी इन्स्टावर हे पण दिलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना thank you पण आणले म्हटलेलं आहे. जर कोणी बोल इथून जर इन्स्टावर मला फॉलो करत असेल तर नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ, तो व्हिडिओ पण बघा आणि कुठला व्हिडिओ जो झालेला आहे तो पण बघा. मी टाकतेच इथं कुठला व्हिडिओ झालेला आहे viral आणि हंड्रेड केवर गेलेला आहे तो व्हिडिओ. आणि मला खूप म्हणजे खूप आनंद झाला आहे, खरं सांगते. माझा कुठलाही व्हिडिओ एवढा गेलेला नाही आहे आणि त्याच्यानंतर थोडेफार गेलेले आहे. ये मजा आली. हाय कर केस, कुठून आलं केस टाक, हाय कर. <laughs> तर कुठलाही व्हिडिओ माझा एवढा गेलेला नाही आहे, तो हा व्हिडिओ गेलेला आहे आणि खूप छान वाटलं, खूप छान वाटतंय. तेव्हापासून इन्स्टा चांगलं चाललं आहे, पण मला चांगले लाईक्स वगैरे चांगले येतात पण व्ह्यूज जास्त वाढत नाही इन्स्टावर, ते मात्र कळतं आहे. पण हा व्हिडिओ माझा एवढा गेला हे मला खूप म्हणजे खूप छान वाटतं आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतं आहे. कमीत कमी दोन वर्ष झालं मी इन्स्टावरती आहे आणि एकही व्हिडिओ माझा एवढा गेला नव्हता. एक गेला होता आठशे व्ह्यूजवर का काहीतरी गेला होता, मग त्याच्यानंतर डायरेक्ट हंड्रेड के गाठलं. It's very big big for me आणि खूप मोठं हे म्हणता येईल आणि मला खूप छान वाटतं आहे. आणि आज आपल्या यूट्यूबला पण दोन वर्ष कंप्लीट झालेली आहेत. यूट्यूब मी आजच्या दिवशी सुरू केलं होतं आणि आज पहिला व्हिडिओ जो मी टाकला होता ना तो व्हिडिओ आयुष्यभर सांगते त्या दिवशी मी भेंडी कापत होते अन्वीला सोबत घेऊन आणि आज पण मी भेंडीची भाजी बनवली होती. तर मी कपडे धुवत होते ना, तर मला तेव्हा आठवलं, अरे मी तो पहिला व्हिडिओ टाकला होता. पहिल्या व्हिडिओची लिंक मी टाकते खाली, तो पण तुम्ही नक्की जाऊन बघा. जर म्हणजे जर हे करायचं असेल तर नक्की जाऊन बघू शकता. ती पण लिंक पहिल्या व्हिडिओची मी टाकते, नक्की टाकते. तर अशा प्रकारे आम्ही सुरुवात केली होती आणि आज इथपर्यंत येऊन पोचलो आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. हा, भलेही आपलं चॅनल मॉनिटाईज नाही झालं, होईल नक्की होईल. इतके दिवस वाट तिकडून ये. इतके दिवस वाट बघितली, अजून थोडे दिवस जाईल. तिकडून ये आणू, ऐकत जा, इकडून नाही, जागा नाही आहे, इकडून तिकडून ये. मग खूप आनंद होतो या गोष्टीचा मला की आपण इथपर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहे, पोचलेलो आहे आणि या गोष्टीचा खूप खूप अभिमान आहे मला. आणि मेहनत खूप केली आहे आणि याच्या पुढे पण करेन. तसंच तुमचा सपोर्ट देखील हवा आहे. पोरांचा धिंगाणा बघा, आता हिला झोपवायचं आणि पोरांचा धिंगाणा. तर तसंच तुमचा सपोर्ट देखील हवा आहे मला आणि अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा आणि खूप चांगले चांगले व्हिडिओ मी बनवत बनवत राहील आणि तुम्ही सपोर्ट करत राहा, हीच अपेक्षा आहे माझी तुमच्याकडून. तर कुठला व्हिडिओ viral झाला हे पण टाकते आणि जो माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे त्याची लिंक पण टाकते. जर कुणी बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. तेव्हा तेव्हाच्या तेव्हाच्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये किती फरक आहे आणि खूप इन्क्रीज करत गेले सगळ्या गोष्टी. खूप हसले लोक, हे काय करते काय नाही करते, परत त्याच्यानंतर खूप काही बोलले आणि सगळ्यांनाच हे सहन करावं लागतं फॅमिलीकडनं. आणि मी आधी जो एक चॅनल उघडलं होतं ते फॅमिलीला सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर मला सगळे मस्करी वगैरे उडवायला लागले आणि त्याच्यानंतर मग मी ते चॅनल सोडून दिलं आणि हे चॅनल ओपन केलं. आणि ह्या चॅनलची लिंक मी कुणालाही दिली नव्हती, ना माझ्या फॅमिलीला दिली ना मी कुणाला दिली. हे स्वतःच्या ह्याच्यावर उभं केलं हे चॅनल. आणि thank you so much. भलेही चॅनल माझं मॉनिटाईज नाही झालं पण होईल. तर असाच तुमचा आशीर्वाद राहू दे, असंच तुमचं प्रेम राहू दे आणि असंच तुम्ही लाईक्स आणि कमेंट करत जावा हीच अपेक्षा करते. आणि आपलं चॅनल चॅनल लवकर चांगल्या ह्याच्यावर येऊ दे, म्हणजे चांगल्या लेवलवर येऊ दे आणि चांगल्या ह्याच्यावर येऊ दे हीच अपेक्षा करते. तर चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असंच कीप सपोर्टिंग आणि कीप लविंग आणि खूप छान सारं प्रेम द्या आणि लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कपडा फाटला तर तो शिवून काढता येतो, पण जर आयुष्याचा जोडीदारच फाटक्या विचारांचा निघाला तर आयुष्याच्या चिंध्या होतात.